शहरातील बारा इमाम चौक येथे शनिवारी सायंकाळी वाहतूक शाखेच्या पोलिसांनी विशेष मोहीम राबवून वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर मोठी कारवाई केली. या कारवाई दरम्यान ट्रिपल सीट वाहन चालवणारे, परवाना नसलेले तसेच विमा आणि इतर आवश्यक कागदपत्रांशिवाय वाहन चालवणारे चालक यांच्यावर कारवाई करण्यात आली. वाहतूक पोलिसांनी चौकात नाकाबंदी करून वाहनांची तपासणी केली. वाहनांच्या कागदपत्रांची पडताळणी, ड्रायव्हिंग लायसन्स, विमा, RC book, प्रदूषण प्रमाणपत्र आदींची तपासणी करण्यात आली. या कारवाईत अनेक वाहन चालकांकडे आवश्यक कागदपत्रे नसल्याचे आढळून आले. त्यामुळे संबंधित चालकांवर वाहतूक नियमानुसार दंड आकारण्यात आला. यावेळी ट्रिपल सीट वाहन चालकांना त्वरित कारवाईला सामोरे जावे लागले. अनेक वाहनधारकांनी नियमभंग टाळण्यासाठी पुढे काळजी घेण्याचे आश्वासन पोलिसांना दिले. वाहतूक शाखेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की, शहरात वाढत्या अपघातांच्या घटनांना आळा घालण्यासाठी आणि नागरिकांमध्ये शिस्त निर्माण करण्यासाठी ही मोहीम राबविण्यात आली आहे. नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांविरुद्ध अशाच प्रकारे कठोर कारवाई सुरू राहील. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की, वाहन चालवताना वाहतूक नियमांचे पालन करा, हेल्मेट वापरा, परवाना आणि कागदपत्रे नेहमी सोबत ठेवा. वाहतुकीतील शिस्त ही नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी अत्यंत महत्त्वाची असल्याचेही पोलिसांनी स्पष्ट केले आहे.
आमचा उद्देश सोलापुरातील जनतेला त्रास देण्याचा नाही आहे. सोलापुरातील जे अस्ताव्यस्त व्यवस्था आहे वाहतुकीची, ती सुधारण्याचा प्रयत्न आमचे वरिष्ठ करतात. कारण सोलापुरामध्ये जास्त उडाणटप्पू लोक जास्त दिसतात. मोटरसायकलवर ट्रिपल फिरणे, कर्कश आवाजामध्ये हॉर्न देत फिरणे, विशेषतः गाडीवर ट्रिपल फिरणे, या लोकांना फक्त आळा घालण्यासाठी आहे. सर्वसामान्याच्या सुरक्षेसाठी आम्ही रात्रंदिवस रस्त्यावर आहोत. फक्त आम्हाला ट्रिपल वाहन, लहान मुलं वाहन चालवले नाही पाहिजे आणि फॅन्सी नंबरवर कोणी वापरला नाही पाहिजे. आप्पा दादा अण्णा जे काही शासनाने नंबर दिला त्या डिजिटमध्ये खाडाखोल केली नाही पाहिजे. याच्याबद्दलच आमचे प्रतिबंध आहे आणि रस्त्यावरील अपघात होऊ नये याकरताच आम्ही सदैव रस्त्यावर आहोत. इतर वाहनाला अडवणूक करण्याचा आमचा काही उद्देश नाही. सोलापुरातील जनतेला आमचं एक आव्हान आहे. आमच्या वरिष्ठांतर्फे दिलेल्या आम्हाला सूचनेनुसार मी सर्व जनतेला सूचित करतो की आपल्या माध्यमातून की आम्ही तुमच्या सेवेसाठी जाऊ. पोलिसाबद्दलचा गैरसमज तुम्ही दूर करा. फॅन्सी नंबर, आप्पादादा, तीन ट्रिपल सीट जाणारे याला आणि आपल्या जे लहान मुलं आहेत घरात त्यांना मोटरसायकली देऊ नका. त्याच्यामुळं धोका टळतो, अपघात टळतो. आणि आपल्या मोटरसायकलचा कमीत कमी विमा आणि नंबर एवढा तर तुम्ही अद्ययावत ठेवा. त्याच्यावरून काही घडलं तर तुम्हाला शासनाच्या सुविधा पण मिळतील आणि मोटरसायकल कुणाच्या हे पण कळेल. एवढाच आमचा उद्देश आहे. बाकी जनतेला आम्हाला त्रास देण्याचा काही उद्देश नाही आहे.
किती कारवाई झाली सर आता?
आतापर्यंत फॅन्सी मोटरसायकलवर इथं आम्ही 3 कारवाई केली आहेत. ते तिन्ही मोटरसायकली फॅन्सी होत्या आणि एक मॉडिफाय सायलेन्सर होता आणि ट्रिपल सीट 2 असे इथे मी 5 कारवाई केलेल्या आहेत या नाकाबंदी दौरान.